नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर दीपा अमावस्येच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर दीपा अमावस्येनिमित्त मी सुद्धा कशी पूजा केली आहे हे तुम्हाला इथं दाखवत आहे आणि दीपा अमावस्येची कहाणीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझी ही लक्ष्मी कायमच इथं असते. तर या लक्ष्मीची पूजा करून नंतर मी सर्व आपले दीपक जे आपण नेहमी वापरतो त्याप्रमाणे त्यांची गंध, फूल, अक्षदा आणि त्यांना जे हवं तशी त्यांची पूजा केलेली आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाशिवाय काही नाही, त्यामुळे गणपती बाप्पाची सुद्धा पूजा झालेली आहे. कुबेर आपला पाट आहे, त्याच्यावर कुबेर पॉट आणि आपले आणखीन दोन दीपक मी ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे हे दीपस्टँड माझ्याकडे आहे. तर सर्व दिवे या ठिकाणी व्यवस्थित घासून पुसून लावून घेतलेले आहेत. सगळ्यांची पूजा गंध, फूल, अक्षदा या ह्यानं केलेली आहे आणि साखरेचा नैवेद्य या सगळ्यांना दाखवलेला आहे. तर ही पूजा तुम्हाला कशी वाटली हे जरूर सांगा. जेवढे दीपक आपल्याला लावता येतील तेवढे दीपक लावावेत आणि त्याची पूजा करावी. तर या ठिकाणी इथंही माझ्या मी सर्व दीपक लावून घेतलेले आहेत. तर दिव्यांचा हा प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश आणत असतो. तर तेजपुंज हे रूप बघा माता लक्ष्मीचं आणि सर्व दीपक किती खुश आहेत की आज त्यांचा दिवस आहे आणि त्यामुळं आपण त्यांची याप्रमाणे पूजा केलेली आहे. तुम्ही बघू शकता की सर्वांना मी व्यवस्थित सुंदर सौंदर्य त्यांचं त्यांना दिलेलं आहे, कारण दिव्याशिवाय आपल्या आयुष्यामध्ये काहीही नाही. दीपक असेल, प्रकाश असेल तरच, नाहीतर अंधकारामध्ये फक्त निगेटिव्ह ऊर्जाच काम करतात, पॉझिटिव्ह ऊर्जा काम करत नाहीत. त्यामुळं आपल्याला या दिव्याच्या अमावस्येची ओळख असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर या प्रकारे घरातले सर्व दिवे, आजकाल जर आपण बॅटरी वापरत असेल तर बॅटरी, मी म्हणते ट्यूब, या सगळ्या गोष्टी स्वच्छ कराव्यात आणि सर्वांची पूजा करावी. तर याप्रमाणे इथं मी दीपपूजा संपूर्णपणे मांडलेली आहे आणि मी तुम्हाला आता कहाणी सांगणार आहे. दिव्याच्या अमावस्येची कहाणी यानंतर वाचायची आहे. आपल्या इथं आता मी ऑफिसमध्ये आहे, त्यामुळं आघाडा, दुर्वा या गोष्टी नाही मिळालेल्या, पण सर्व दिव्यांना आघाडा, दुर्वा आणि लाह्या याचा प्रसाद जरूर दाखवावा दिव्यांना. त्याचप्रमाणे कणकेचे 5 दिवे करावे, त्यानंही या दिव्यांना ओवाळावं आणि नंतर आपल्या मुलांना त्यांना ओवाळावं, ही प्रथा आहे. कणकेच्या दिव्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे, हळद घालायची आहे आणि उकडून त्याचे दिवे घ्यायचे आहेत करून आणि त्यामध्ये तुपाच्या वाती घालून आपण आपल्या मुलांना आणि देवांना आणि या दिव्यांना ओवाळायचं आहे. तर चला, या मस्त पूजेबरोबरच तुम्हाला कहाणी पण ऐकायला मिळेल. तर आपण आता कहाणी वाचूया. रोजचा माझा हा आता कार्यक्रम असेल की जो वार आहे त्याची कहाणी मी तुम्हाला सांगेल. पहिले सगळ्या वाराची कहाणी होईल, म्हणजे 7 वार तर कहाणी आणि हे सगळं तुम्हाला निश्चितच सगळं समजेल की श्रावणामध्ये कसा आपला धर्म जपायचा आहे, कसा आपल्या दिलेली संस्कृती आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी आपल्या धर्मामध्ये एक एक दिवस ठेवलेला आहे, तिथं दिव्यांना सुद्धा चूक दे हे सुटलेलं नाही आहे. तर या दिव्यांची काय कहाणी आहे ते ऐकूया आपण आता. चला तर आपण आता कहाणी वाचन करूया. तर आपल्या चातुर्मासामध्ये सगळ्यात पहिली पहिली कहाणी ही गणपती बाप्पाची वाचल्याशिवाय आपल्याला दुसऱ्या कहाण्या वाचायला नाही. कहाणी वाचताना कधी पण पाणी शेजारी ठेवावं आणि त्याचबरोबर तांदूळ पण हातामध्ये ठेवावेत आणि ते तांदूळ नंतर दिव्यांवर किंवा ज्या देवतेची आपण कहाणी ऐकत असतो, वाचत असतो त्याप्रमाणे त्यांच्यावर अर्पण करावी. तर ऐका महेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळमणे उदकांचे तळे, बेलाचे वृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मणी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावणाच्या चौथी घ्यावा. माही चौथी पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावे? पशा पायल्याचं पीठ कांडावं, 18 लाडू करावे, 6 देवाला द्यावे, 6 ब्राह्मणाला द्यावे, 6 सहकुटुंबियांचं भोजन करावं. अल्पदान महापुण्य, जसा गणराज मणी ध्याईजे पाविजे, चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्ध करीजे. या पाचा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ही गणपती बाप्पाची कहाणी ऐकल्यावर आपण दिव्याच्या अवसेची किंवा दिव्याच्या अमावस्येची कहाणी वाचायला सुरुवात करूया. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्या वरचा प्रमाद टळावा इकडे उंदरानं विचार केला. आपल्यावर उगाचच आळ घातला. तेव्हापासून तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी नंदांनी तिची निंदा केली. घरातून तिला हाकलून दिलं. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतःच लावावेत, खडीसाखरेनं त्याच्या ज्योती साराव्यात. दिव्याच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे ती घरातून निघाल्यावर ते बंद पडलं. पुढे अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीहून घरी येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवावयास काय आहे, काय केलं आहे, कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वांनी आपल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यामध्ये मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. यंदा असं झालं, विपत्ती आली, दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा आहे. त्याची एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घेतला.
आपल्यावरचा प्रभाव टळावा म्हणून तिनं उंदरांनी विचार केला की आपल्यावर उगाचच आळ घातला आहे, तेव्हा आपण सूट घ्यायचा असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी नंदांनी तिला घरातून हाकलून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करत असे. जिथं असेल तिथं खुशाल असो असे म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला, ऐकला. आपल्या सुनेचा अपराध नाही आणि अशी खात्री त्याला झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का म्हणून चौकशी केली. तिला मेना पाठवून घरी आणायला सांगितलं. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखतयारी झाली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही 60 उत्तरांची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. तर या पवित्र कहाणीबरोबर आपण हे सांगू शकतो की खोटा आळ कधी कुणावर घेऊ नये, मग तो उंदीर असू दे अगर कोणी असू दे. तर जशी राजाची सून ही दीपकांची सेवा करत होती त्यामुळे तिला चांगलं फळ मिळालं, तसंच फळ हे आपल्याला सुद्धा मिळावं यासाठी आपण ही दिव्याची अमावस्या आपल्या मुलांनाही शिकवावी आणि आपणही करावी. कणकेचे दिवे जरूर करावे, सुग्रास भोजन जरूर करावं, दिव्यांना ते दाखवावं. तर अशी ही संपूर्ण देवाची दिव्याच्या अमावस्येची कहाणी, दिव्याच्या अमावस्येची पूजा तुम्हाला कशी वाटली याला छान छान कमेंट करा. चला परत भेटूया एखाद्या श्रावणातल्याच पुढच्या वारी काय कहाणी बरोबर आणि त्याच्या पूजेबरोबर. तोपर्यंत ओम साईराम.